नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tait 2025 चा तुम्ही जर फॉर्म भरत असाल आणि तुम्ही दिव्यांग कॅटेगरीमधून मोडत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. इथे कोणत्या दिव्यांगांना इथे EXTRA TIME आणि लेखनिक मिळू शकतो, त्यानंतर लेखनिक आणि EXTRA TIME घेण्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात, कोणते कोणते प्रमाणपत्र तुम्हाला काढण्याची गरज आहे आणि हे डॉक्युमेंट कुणाकडे दाखवून तुम्हाला हा EXTRA TIME मिळणार आहे, म्हणजेच याचा अर्थ तुम्हाला परवानगी कुणाची घ्यायची आहे, EXTRA TIME कसा घ्यायचा आहे, कोणत्या सूचना तुम्हाला आणि कागदपत्र कोणती लागणार आहे. तुमच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर आवर्जून लाईक पण करा. दिव्यांग उमेदवारांसाठी स्पेशल मागणी विद्यार्थ्यांची असल्यामुळे हा व्हिडिओ मी घेतलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तिकडे जाण्यापूर्वी जे विद्यार्थ्यांना tait 2025 मध्ये स्कोर वाढवायचा आहे, जास्त मिळवायचा असेल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने गुरु 6.0 ची बॅच लॉन्च केलेली आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे. रिसेंटली IBPS चा बदलता पॅटर्न लक्षात घेऊन महत्त्वाचे टॉपिक तुम्हाला या व्हिडिओमध्ये, या लेक्चरमध्ये बघायला मिळतील. प्लस तुम्हाला रेकॉर्डेड बॅच या बॅच बरोबर फ्री असणार आहे. प्लस तुम्हाला 500 टेस्ट सिरीज सुद्धा या बॅचमध्ये फ्री असणार आहे, 999 प्लस GST मध्ये. त्याचबरोबर 16 टेस्ट सिरीज पण तुम्हाला मोफत इग्नाइट अकॅडमीकडनं देण्यात आलेली आहे. ह्या 16 टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करा. या संदर्भात डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक, बॅचची लिंक आणि 16 टेस्टची लिंक पण दिली आहे. लगेच तुम्ही जॉईन करा. काही शंका असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरला आपण कॉल करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. फॉर्म भरताना तुम्हाला काळजी घ्यायची, तुम्ही जर या कॅटेगरीमधून मोडत असाल तर त्यामध्ये पहिलाच प्रश्न तुम्हाला विचारला आहे की तुम्ही बेंचमार्क डिसॅबिलिटीमध्ये येतात का, म्हणजे दिव्यांग आहात का. दिव्यांग असेल तर दोन महत्त्वाचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कमीत कमी 40, मॅक्सिमम 40 प्लस दिव्यांगत्व असणारं सर्टिफिकेट जे की तुम्ही SADM किंवा स्वावलंबन वेबसाईटवरनं ऑनलाईन काढलेलं असावं. प्लस तुमचा UDID number पण तुमच्याकडे असावा किंवा UDID card तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्ही इथे येस केलं की तुम्हाला हा नंबर पण टाकावा लागतो. तुमची डिसॅबिलिटी टाईप पण टाकायची आहे, त्यात सब टाईप असेल तर ती पण टाकायची आहे, सब टाईप ऑफ डिसॅबिलिटी पण टाकायची, ID आणि अदर्स पण आहे. आता इथे हा प्रश्न महत्त्वाचा तुमच्यासाठी असणार आहे. As per PWBD guideline eligible to use compensatory time, म्हणजेच तुम्हाला म्हणायचं आहे EXTRA TIME तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे येस करू शकता. आता कोण येस करू शकतं ते तुम्हाला मी पुढे सांगतोय. कोण विद्यार्थी EXTRA TIME घेऊ शकतो त्यांनी त्यांच्या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे, ते मी पुढे सांगतो तुम्हाला. Are you suffering from cerebral palsy and your writing speed affected? तुम्ही जर सेरेब्रल पाल्सीमध्ये असाल आणि रायटिंग स्पीड अफेक्टेड होत असेल तर 100% तुम्ही EXTRA TIME आणि लेखनिक घेऊ शकता. तरी पण पुढे बघा, मी तुम्हाला सांगतो कोण विद्यार्थी इथे EXTRA TIME आणि लेखनिक घेण्यासाठी पात्र असणार आहे. Yes, do you need compensatory time at the time of examination? नंतर हा दुसरा प्रश्न आहे, whether your dominant hand is affected, म्हणजे तुमचा जो हँड आहे उजवा डावा ज्याने लिहिता तुम्ही तो अफेक्टेड असेल तर तुम्हाला कंपेन्सेटरी टाइमची आवश्यकता आहे का विचारलेलं आहे. आणि as per PWBD guideline तुम्हाला स्क्राईब आणि EXTRA TIME घ्यायची गरज आहे का? इथे यस करायचं, नो करायचं, कोणी करायचं बघूया. आता बघा, त्यांचं नोटिफिकेशन तुम्ही बघितलं असेल, <clears throat> त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला दाखवतो. तुम्ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदच्या वेबसाईटला गेलात आणि तुम्ही जर इथे गेल्यानंतर इथे तुम्हाला दाखवलं बघा, शिक्षक अभियोग्यता इथे क्लिक केलं की तुमच्या समोर इथे उमेदवारांना सूचना बघा, दिव्यांग उमेदवार लेखनिक अनुग्रह कालावधीसाठी माझा सूचना, इथे क्लिक केलं की तुमच्या समोर हे ओपन होत आहे. यामध्ये त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे, तीच माहिती तुमच्या समोर मी दाखवतोय. ही तुम्ही माहिती, याची PDF तुम्ही इथून डाउनलोड करा. मी ज्या तुम्हाला माहिती सांगतोय ती याच्यामधलीच तुम्हाला सांगतोय, फक्त स्पेशली शॉर्टमध्ये सांगतोय किंवा डिटेलमध्ये तुम्हाला टू the point सांगतोय. हे सगळं तुम्ही बघितलं तर लेखी स्वरूपात प्रचंड आहे, लक्षात राहणं थोडं अवघड आहे किंवा लक्षात येणं अवघड आहे. तुम्हाला मी डायरेक्टली इथे घेऊन जातो. आता बघा, आता हा फायदा कुणाला मिळणार आहे, कुणाला EXTRA TIME आणि लेखनिक मिळणार आहे. बघा, <clears throat> लेखनिकाची मदत घेण्याची पूर्व परवानगी देण्यात आलेल्या उमेदवारांना परीक्षेच्या प्रत्येक तासासाठी हा फायदा मिळणार. काय, प्रत्येक तासासाठी 20 मिनिटं एक्स्ट्रा मिळणार आहे. किती मिनिटं तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहे? 20 मिनिटं. तुमची एक्झाम किती वेळाची बरं? तुमची एक्झाम जर 2 तासाची असेल तर एका तासाला 20 मिनिटं, म्हणजे तुम्हाला 2 तास 40 मिनिटं वेळ मिळणार आहे. बघा, तुमची एक्झाम 1 तासाची असेल 1 तास 20 मिनिटं मिळणार आहे, म्हणजे एका तासाला 20 मिनिटं तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहे, हे लक्षात घ्या. तेच लेखनिकाची मदत न घेता केवळ केवळ अनुग्रह कालावधी म्हणजे EXTRA TIME फक्त जर घेतला तुम्ही तरी सुद्धा तुम्हाला एका तासाला 20 मिनिटे तुम्हाला एक्स्ट्रा देण्यात येणार आहे. हे दोन फायदे तुम्हाला विशेष करून ह्या उमेदवारांना होणार आहे. मग ते उमेदवार कोणते ते सांगणार मी अजून पुढे. आता यात एक पॉईंट त्यांनी 4.11 ना जो काय म्हणूया आपण फाल्स आहे, चुकीचा आहे, त्यांनी टाकलेला. काय टाकलं त्यांनी बघा, त्यांनी सांगितलंय लेखनिकाची आयोगाच्या कार्यालयामार्फत पुरवण्यात आला असल्यास आयोगाने विहित केल्याप्रमाणे लेखनिकाचे मानधन संबंधित उप केंद्र प्रमुखांकडे परीक्षा सुरू होण्यापूर्वी जमा करणे आवश्यक आहे. आता आयोग नाही इथे, आयोग नाही, पुणे परिषद आहे. यांनी काय केलं, MPSCचं परिपत्रक ॲज it is copy आणि पेस्ट केलेलं आहे. सो इथे तुम्हाला पुणे परिषद लेखनिक देणार नाहीये, तुम्हाला स्वतःला लेखनिक घेऊन जायचं आहे. हे वाक्य तुम्ही जर बघितलं आणि तुम्ही कॉल करून बघितलं तर कॉलवर ते सांगतात की लेखनिक तुम्हाला स्वतःला आणायचं, आम्ही प्रोव्हाइड करणार नाही. सो हे वाक्य तुम्ही कन्सिडर करू नका. जरी लिखित स्वरूपात त्यांनी दिलेलं आहे तरी ते देतील याची अपेक्षा नाहीच जवळपास. सो स्वतःलाच तुम्हाला काय इथे लेखनिक घेऊन जायचं आहे. पण लेखनिक जो घेऊन जायचा त्याची शिक्षण किती असावं, तर त्याचं शिक्षण 12वी किंवा 12वीपेक्षा कमी असावं. 12वी किंवा 12वीपेक्षा जास्त असणारा लेखनिक चालणार नाही. असा लेखनिक तुम्हाला घेऊन जायचा जो लेखनिक आतापर्यंत कुणाच्यासाठी सुद्धा इतर कुणालाही लेखनिक म्हणून गेलेला नसावा. असा लेखनिक घेऊन जायचा ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत टेटची एक्झाम दिलेली नसावी. असा लेखनिक घेऊन जावा ज्याचा वापर इतर कुणासाठी झालेला आहे, असा लेखनिक तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. हे सगळे मुद्दे पाळून 12वी किंवा 12वीच्या आतला विद्यार्थी तुम्ही लेखनिक म्हणून घेऊन जाऊ शकता. सो हे इथपर्यंत क्लिअर झालं. आता याच्यावर 12वी नंतरचा विद्यार्थी तुम्ही घेऊन गेला, तुम्ही म्हणाल सर घेऊन गेला चालेल का, चालेल का, असाही प्रश्न येणार आहे तुमचा. सो इथे लिखित स्वरूपात त्यांनी सांगितलेले चालणार नाही.
सो चालणार नाही तर नाही चालणार, हा प्रश्न परत येण्याची शक्यताच नकोय म्हणजे, येतं लक्षात? ओके, आता पुढच्या मुद्द्यावर तुम्हाला मी घेऊन जातो. <clears throat> फक्त यांनाच मिळणार फायदा. मग कोणते विद्यार्थी आहे ज्यांना EXTRA TIME आणि लेखनिक घेऊन जाता येतं, त्यांचं निवेदन आहे बघा, तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलं, हे निवेदन आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, दिव्यांग उमेदवार लेखनिक अनुग्रह कालावधीबाबत मार्गदर्शक सूचना आहे. त्यामध्ये हा मुद्दा 1.1 चा मुद्दा आहे. त्यांनी लेखनिक आणि किंवा अथवा अनुग्रह कालावधीची अनुज्ञेयता परवानगी कोणाला आहे, तर बघा त्यांनी सांगितल्याप्रमाणे दृष्टीहीन, बरोबर, ज्याला आपण अंध म्हणतो, अल्पदृष्टी ज्याला आपण काय म्हणतो, कमी दृष्टी, त्याची कमी नजर आहे, अस्थिव्यंग तिसरा अस्थिव्यंग, चौथा आहे सेरेब्रल पाल्सी आणि पाचवा आहे डिस्लेक्सिया. त्यानंतर हे पाच उमेदवार आहे, हे पाच उमेदवार इथे सर्टिफिकेट दाखवून म्हणजे त्यांना 40% कमीत कमी किंवा 40% जास्त कायमस्वरूपीचं टेम्पररी नकोय, परमानंट दिव्यांगत्व तुमच्या सर्टिफिकेटवरती लिहिलेलं असतं बघा, परमानंट दिव्यांगत्व असेल तर आणि तरच विकलांगत्व असलेल्या पात्र उमेदवारांना ते लिहिण्यासाठी सक्षम नसल्यास परीक्षा प्रयोजनार्थ गुणवत्तेनुसार लेखनिकाची मदत घेता येईल व अनुग्रह कालावधी म्हणजे कंपेन्सेटरी टाइम अनुज्ञेय राहील. बघा या पाच उमेदवारांनाच फक्त मिळणारे, बाकीचे कोणी उमेदवार जर असतील पण त्यांच्या बाबतीत असं इश्यू असेल की त्यांना लिहिण्यासाठी सक्षम नाहीये, ते उमेदवार पण घेऊ शकतात, पण त्यासाठी तुम्हाला एक डॉक्युमेंट लागतं, नमुना क्रमांक 12. ते काय आहे तुम्हाला मी दाखवतो. ते जर डॉक्युमेंट तुमच्याकडे घेतलं तुम्ही, सरकारचं असतं ते, सिव्हिल सर्जनचं असतं ते, ते जर असेल तर तुम्ही पण EXTRA TIME घेऊ शकता, पण ते लागणार आहे, लक्षात घ्या. आता कंपल्सरी या पाच उमेदवारांना हे मिळणारच आहे. हे मिळतं म्हणजे काय, एक्स्ट्रा 20 मिनिटं पण त्यांना इथे दिला जाणार आहे. ओके, आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी परवानगी घ्यायची तुम्हाला, आणि परवानगी घेण्यासाठी काही डॉक्युमेंट पण लागतात. परवानगी कुणाकडून घ्यायची पहिले समजून घेऊया आणि मग काय डॉक्युमेंट लागतात ते पण मी तुम्हाला सांगतो. बघा ह्या उमेदवारांना याच्यातच सांगितलंय 3.2 मुद्दा आहे बघा याच्यामध्ये, दिव्यांग उमेदवारांनी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या शासन पत्रानुसार बघा पत्रानुसार तरतुदीनुसार लेखनिक घेण्यासाठी त्यांनी ज्या जिल्ह्यातून परीक्षेस प्रविष्ट झाले, तुम्हाला लेखनिक पाहिजे ना, मग तुम्हाला काय करावं, ज्या जिल्ह्यातून तुम्ही एक्झाम देणार, फॉर एक्झाम्पल मी नाशिक मधला फॉर्म भरलेला आहे, सो नाशिक शिक्षणाधिकारी ऑफिसला मला जावं लागेल. नाशिक ज्या जिल्ह्यातून परीक्षेला प्रविष्ट आहे, नाशिक जिल्ह्यातून प्रविष्ट आहे, सपोज मी नाशिकचा आहे आणि फॉर्म भरला, सेंटर मी दिलाय, मला सेंटर आलाय फॉर एक्झाम्पल जिल्हा अहमदनगर, सो अहमदनगर जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांकडनं तुम्हाला ही परवानगी घ्यावी लागेल. आता प्रश्न हा परत येणार की सर आम्ही सेंटर तर 3 दिली आहे, मग आम्हाला पहिले मिळेल दुसरं की तिसरं, हा एक प्रश्नच आहे. सो तरी पण तुम्हाला मी सांगतो की पहिल्या सेंटरच्या नुसार आणि दुसऱ्या सेंटरनुसार तुम्ही तयारीत राहा. ओके, मग त्यांनी सांगितलं जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी प्राथमिकचे जे शिक्षणाधिकारी आहे यांच्याकडून पूर्व परवानगी घेणे आवश्यक आहे. लेखनिक हा बघा इथे सांगितलंय इयत्ता 12वी अथवा 12वी पेक्षा कमी शिक्षण झालेला असावा. 12वीचा चालेल किंवा 12वी पेक्षा कमी शिक्षण असलेला चालेल. मग असा प्रश्न येऊ शकतो, सर एक विद्यार्थी माझा मित्र आहे, तो 12वी शिकलाय फक्त, पण मात्र एज जास्त आहे, चालेल, एज जास्त आहे चालेल, पण जर आता 12वी शिकलाय, 12वी एक्झाम दिली आहे तो पण चालेल तुम्हाला, फ्रेश पण चालेल, शिकून बरेच वर्ष झाले तो पण चालणार आहे. सो कुणाकडून घ्यायची परवानगी तुम्हाला जिल्ह्याच्या ज्या जिल्ह्यातून तुम्ही एक्झाम देणार आहे, पहिलं सेंटर जे येईल तुमचं ना तिथून त्या शिक्षणाधिकाऱ्यांकडून तुम्हाला परवानगी घ्यायची. शिक्षणाधिकारी कोणता आहे? प्राथमिकचा आहे. पुढचा प्रश्न काय मग, लेखनिक हवा असल्यास हे कागदपत्र तुम्हाला लागणार. मग हे कागदपत्र घेऊन तुम्हाला शिक्षणाधिकारी ऑफिसला जायचंय. कोणकोणते डॉक्युमेंट आता नोट करा, पेज घ्या आणि नोट करा काय काय लागणार आहे. बघा लेखनिकाच्या हा पॉईंट आहे 3.3, लेखनिकाच्या मदतीची आवश्यकता असणाऱ्या उमेदवाराने पूर्व परवानगीकरिता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. पहिला मुद्दा आहे विनंती अर्ज सोबत जोड. याच्यात आता हा जो नमुना आहे तुम्हाला मी हे दाखवतो कोणते 3 प्रपत्र लागणार तुम्हाला. प्रपत्र क्रमांक 1, प्रपत्र क्रमांक 2, प्रपत्र क्रमांक 3, ही झाली 3 प्रपत्र, बरोबर आहे. 3 प्रपत्र तुम्हाला लागणार आहे, 1 2 3 सिरियल नुसार 3 प्रपत्र. दुसरं त्यांनी सांगितलेलं आहे काय, तुमचं कायमस्वरूपी दिव्यांगत्व असणाऱ्याचं 40% सर्टिफिकेट कमीत कमी, म्हणजे तुमचं SADM किंवा स्वावलंबनवरनं काढलेलं कमीत कमी 40% परमानंट, काय म्हटलं मी, परमानंट सर्टिफिकेट लागेल तुम्हाला दिव्यांगत्वाचं. हे झालं दुसरं डॉक्युमेंट. हे पहिलं डॉक्युमेंट, हे पहिलं डॉक्युमेंट झालं तुमचं, हे दुसरं डॉक्युमेंट झालं तुमचं. त्यानंतर दिव्यांगत्वामुळे उमेदवार स्वतः उत्तर लिहिण्यासाठी सक्षम नसल्याबाबत विहित प्राधिकरणाने प्रमाणित केलेल्या प्रमाणपत्राची छायांकित प्रत तुम्हाला लागणार आहे. म्हणजेच तुम्हाला काय म्हणजे certificate regarding physical limitation in an examine to write, लिहिण्यासाठी तुम्ही सक्षम नाहीत या संदर्भातला हा नमुना क्रमांक 11 लागतो. बघा नमुना क्रमांक 11 तुम्हाला लागणार, हे तिसरं डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. आणि चौथं डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे लेखनिकाचं आधार कार्ड, आधार कार्डची झेरॉक्स, ओरिजिनल आणि झेरॉक्स, हे 4 डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. कुणाला? फक्त लेखनिक जे घेऊन जाणार ते. हे नोट केलं तुम्ही सगळ्यांनी. चला मी तुम्हाला हे दाखवणार नंतर प्रपत्र 1 2 3 काय आहे आणि हे 2 नंबरचं प्रपत्र काय, 3चं काय, 4 काय आहे. लेखनिक आणि EXTRA TIME ज्यांना हवा आहे ना आता त्यांनी आता नोट करा, हे डिटेल्स शॉर्ट मध्ये तुम्हाला दिले. लेखनिक आणि EXTRA TIME दोघे पाहिजे तुम्हाला, हे डॉक्युमेंट रेडी करून ठेवा. प्रपत्र 1 2 3, तुमचं दिव्यांग सर्टिफिकेट परमनंट असावं, 40% जास्त असावं. नमुना क्रमांक तुम्हाला 9 10 11 12 चारही लागतील आणि लेखनिकचं आधार कार्ड आणि त्याची झेरॉक्स लागेल. हे डॉक्युमेंट कोणाला लागतील? ज्यांना EXTRA TIME लेखनिक दोघे घ्यायचं असेल. ओके, त्यानंतर पुढे बघूया नमुना 12ची. आता तुम्हाला इथे नमुना 12 पण टाकलाय बघा, नमुना क्रमांक 12. आता काय तुम्हाला पुढे मी दाखवतो.
बरोबर. नमुना 12 जो आहे ना तो यांना गरज नाही, जे विद्यार्थी या दिव्यांगत्वामधून बिलॉंग करतात त्यांना नमुना क्रमांक 12 ची गरज नाही. ज्यांना ब्लाइंडनेस आहे, ज्यांना लोकोमोटर डिसेबिलिटी आहे, बोथ आर्म अफेक्टेड असणारे, बघा बोथ आर्म दोन्ही हात नाहीये तसे, आणि सेरेब्रल पाल्सी, ह्या तिन्ही उमेदवारांना नमुना क्रमांक 12 घेण्याची गरज नाही. ओके, पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी. पुढचा आहे फक्त EXTRA TIME पाहिजे सर, आम्हाला लेखनिक नकोय, फक्त EXTRA TIME पाहिजे. मग काय करायचं त्यासाठी तुम्हाला अनुग्रह 3.4 नंबर मुद्दा आहे बघा हा, केवळ अनुग्रह कालावधीची मागणी करणाऱ्या उमेदवारांनी पूर्व परवानगीकरिता आयोगास, आयोगास म्हणजे तुम्हाला जिल्हा कोणाकडे जायचं, शिक्षणाधिकारी ऑफिस जायचंय बरं का, खालील कागदपत्रे सादर करणे अनिवार्य आहे. विनंती अर्ज यामध्ये पहिला मुद्दा आहे तुमचा, परत तोच आहे प्रपत्र 1 2 दोनच लागणार तुम्हाला इथे, 1 आणि 2 प्रपत्र लागणार, तिसरा लागणार नाहीये. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे तुम्हाला कायमस्वरूपी दिव्यांगत्व असणारा 40% सर्टिफिकेट लागणार आहे. आणि तिसरा मुद्दा तुम्हाला नमुना क्रमांक, आता इथे त्यांनी चुकून 19 दिलाय बघा, ह्या सगळ्या चुका आहेत ना, त्यांच्या चुका आहेत, 19 नाही लागणार तुम्हाला, नमुना क्रमांक 12 लागणार आहे. ओके, तेच आहे ना बघा इथे certified regarding physical limitation in, तोच आहे मुद्दा पाठीमागचा, तिथे 12 दिलं आणि इथे 19 दिलं, सो 19 लागणार आहे. सो EXTRA TIME ज्यांना पाहिजे त्यांना हे डॉक्युमेंट लागणार आहे. प्रपत्र 1 2 3 ची गरज नाही, इथे माझ्याकडनं आता चूक झाली आहे, त्यांच्याकडनं होते, माझ्याकडनं पण झाली आहे. त्यानंतर दिव्यांगत्व सर्टिफिकेट लागणार आहे आणि नमुना क्रमांक 10 आणि 11 लागणार आहे ज्यांना EXTRA TIME पाहिजे त्यांना. आता मी मला डॉक्युमेंटवरती घेऊन जातो बघा, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला मी दाखवतो काय काय. आता तुम्ही बघा इथे तुम्ही जर गेला ना, त्यांनी जे टाकलेत ना त्याच्यामध्ये काही प्रपत्र दिलेलेच नाहीये. बघा इथे प्रपत्र 1 मी तुम्हाला आता डाउनलोड करून दाखवलं बघा, इथून डाउनलोड केलंय ना दिव्यांगांसाठीच्या सूचना, हे डाउनलोड करायचं, इथे क्लिक केलं हे ओपन होत आहे डिसेबिलिटी. बघा इथे मी परत एकदा दाखवतोय, हे डिसेबिलिटी रूल्स ओपन होत आहे आणि यामध्ये सगळ्यात शेवटी तुम्ही जर गेलात ना तिथे तुम्हाला प्रपत्र दिलेली बघा. आता इथे सुरुवात बघा, तुम्हाला मी दाखवतो प्रपत्र 1, हे प्रपत्र 1 आहे तुमचं, हे तुम्हाला स्वतः लिहायचंय, स्वतः भरायचंय. बघा या नावाने सगळं माननीय आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे सगळं लिहायचं आहे, तुम्हाला स्वतः लिहायचं आहे आणि स्वतःला सर्टिफाईड करून द्यायचं, सगळी माहिती प्रॉपर भरायची. सिंपल आहे, तुम्ही लेखनिकाचं नाव, लेखनिकाबद्दल सगळी माहिती लिहायची आहे, लेखनिकाची स्वाक्षरी, तुमची स्वाक्षरी, दिनांक टाकायचा आहे. हे झालं तुमचं प्रपत्र 1. हे व्यवस्थित वाचून घ्या, ही सगळी गोष्ट व्यवस्थित वाचून घ्या. याच्यासोबत काय काय जोडायचं आहे तुम्हाला हे पण त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर 2 नंबरचं प्रपत्र इथे तुम्हाला फोटो इथे चिपकून द्यायचा आहे, तुमचं नाव लिहायचं आहे, हॉस्पिटलचं नाव. आता प्रपत्र 2 जे आहे ना ते काय तुम्हाला certificate of disability in dominant writing extremely, तुम्हाला रायटिंगमध्ये इश्यू आहे त्या संदर्भातला. बघा हे सगळं भरायचं डिटेल्समध्ये. कन्सर्न स्पेशालिस्ट हॉस्पिटल बरं का, इथे डॉक्टरचं नाव आहे, डॉक्टरचं नाव, कन्सर्न स्पेशालिस्ट, मेंबर, सेक्रेटरी आणि प्रेसिडेंट त्या हॉस्पिटलचा लागतोय, त्यांचं साईन सिग्नेचर बघा, signature and seal of the medical authority इथे तुम्हाला घ्यायचं आहे. सिव्हिल सर्जनला तुम्ही गेलात ना, जिल्ह्याच्या सिव्हिल सर्जन सिव्हिल हॉस्पिटल असताना तिथे जाऊन घेतलं तरी चालतं, ते तुम्हाला सर्टिफाईड करून देतात. प्रपत्र 3 तुम्हाला इथे दिलंय, लेखनिका संदर्भातलं आहे.
EXTRA TIME पाहिजे तर हे घ्यायची गरज नाही, तुम्हाला मी मगाशी सांगितलं. ज्यांना एक्स्ट्रा लेखनिक घ्यायचा आहे त्यांना लागतं फक्त, EXTRA TIME मला हे लागणार नाही. लेखनिकाचा पासपोर्ट फोटो, लेखनिकाची माहिती भरायची पूर्ण आणि त्याचं स्वाक्षरी आणि सायन्सचं हे तुम्हाला घेऊन जायचं. आता हे तीनच त्यांनी दिले, प्रपत्र 1, 2 आणि 3 या त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये. मात्र तुम्हाला आता काय करावं लागेल सर, मग नमुना 11, 12 ते कुठे आहे, 10, 11, 12 कुठे आहे, तर त्यासाठी तुम्हाला MPSCचं हे नोटिफिकेशन आहे, त्यामध्ये तुम्ही जर गेला तर त्यामध्ये त्यांनी सगळ्यात शेवटी हे प्रपत्र आणि हे सगळे टाकलेलं आहे, तुम्ही इथे चेक करू शकता. तेच प्रपत्र त्यांनी तिकडे टाकलेली आहे. सो हे तुम्हाला पाहिजे असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर मी देतो शेवट, त्यांना कॉल करा, तुम्हाला ते PDF पाठवून देतील, त्याची प्रिंटआउट घ्यायची तुम्हाला, हे सगळी माहिती भरून त्यांना जमा करायची तुम्हाला. बघा प्रपत्र 1, 2 मी तुम्हाला आत्ता सांगितलं, फक्त इथून घेताना लक्षात ठेवा, हे जे प्रती आहे ना हे तुम्हाला हे टाकायचं नाहीये. हे प्रती काय टाकायचं तुम्हाला मी इथे दाखवलंय बघा, तुम्हाला इथे गेला तुम्ही, इथे प्रती म्हणून त्यांनी काय दिलेलं आहे तेच टाकायचं आहे. बघा हे प्रती इथे हा बदल मात्र करून घ्या, जेव्हा तुम्ही MPSCचं घ्याल तेव्हा तुम्हाला इथे बदल करावा लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल सर हे प्रिंट कसं काढायचं मग आम्ही, आता हे तुम्हाला करावं लागणार कारण त्यांनी दिलंच नाहीये, तुम्हाला टाईप करून ते प्रिंटआउट घ्यावं लागेल, बरोबर की नाही, किंवा तुम्हाला लिहून ते प्रिंटआउट घ्यावं लागेल, लिहावं लागेल, किंवा तुम्हाला कम्प्युटरवर लिहून ते बनावं लागणार. याला काय इश्यू ऑप्शनच नाहीये, त्यांनी दिलेलंच नाहीये. प्रपत्र 1, 2 त्यांनी दिलेलं आहे, प्रपत्र 1, 2 दिलं आहे, पण बघा काही उमेदवारांना जे लागतं, मी नमुना म्हटलं तुम्हाला, नमुना लागतो ना, आता नमुना क्रमांक 10 बघा मी तुम्हाला इकडे घेऊन जातो. प्रपत्र 1, 2 दिलेलं आहे, म्हणजे इथे प्रपत्र 1, 2 लागणार होत तुम्हाला, 1, 2, 3 लागणार ते दिले त्यांनी, मात्र नमुना क्रमांक 9, 10, 11, 12 कुठे दिलेत त्यांनी, नाही दिले. हे कुठून घ्यावं लागतील तुम्हाला, तर MPSCचं हे डॉक्युमेंट आहे तिथून घ्यावं. नमुना क्रमांक 10 बघा इथे काय सांगितलंय, 9, 10, 11, 12. बघा नमुना क्रमांक 10, नमुना क्रमांक हा 9 आहे, 9 हा 9 लागणार आहे. ज्यांना आता तुम्हाला तुम्ही नोट केलं असेल तुम्हाला काय लागतंय त्यानुसार बघून घ्या, प्रिंटआउट घ्या. लेखनिकेचं आहे, त्यानंतर इथे 10 नंबर आहे तुम्हाला, तुम्हाला EXTRA TIME पाहिजे संदर्भातलं हे डॉक्युमेंट आहे, नमुना क्रमांक 10 EXTRA TIME संदर्भात आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट आहे हे आहे, तुम्हाला फिजिकल लिमिटेशन्स आहे लिहिण्यासाठी त्या संदर्भातलं डॉक्युमेंट आहे, हे सुद्धा तुम्हाला सिव्हिल सर्जनकडनं, सिव्हिल सर्जन जे असतात ना सिव्हिल हॉस्पिटलला, त्यांच्याकडनं सर्टिफाईड करून घ्यायचं आहे, हे घेऊन जायचं आहे. नमुना क्रमांक 12 अंडरटेकिंग घ्यायचं तुम्हाला, ओन स्क्राईब तुम्ही वापरणार आहात त्या संदर्भातला नमुना क्रमांक 12 तुम्हाला घेऊन जायचं आहे. सो हे सगळे नमुना क्रमांक तुम्हाला MPSCच्या PWDच्या वेबसाईटवरती म्हणजे त्यांनी दिलेल्या मार्गदर्शक सूचना आहे तिथे तुम्हाला बघायला मिळतील. ओके, तर हे सगळे नमुना क्रमांक 9, 10, 11, 12 इथून घ्यावे लागतील. आणि त्यात अपेक्षित बदल आहे, आता इथे बदल करायची गरज नाही आहे, 11 नंबरला बदल करायची गरज नाही आहे, बघा 12 नंबरला पण बदल करायची गरज नाही आहे. त्यानंतर 10 नंबर बघा, 10 नंबरला तुम्हाला बदल करायची गरज नाही आहे. त्यानंतर 9 नंबर जो आहे ना तो फक्त जिथे लागेल त्यांना इथे फक्त बदल करायची, 9ला पण बदल करायची गरज नाही. बघा म्हणजे नमुना क्रमांकाला बदल करायची गरज नाहीये, म्हणजे जी प्रिंटआउट तुम्ही घेऊ शकता, फक्त पत्रपत्र 1 2 3 जे आहे ना ते इथून न घेता तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरनं हे घेऊन टाका. समजलं मला काय म्हणायचंय? सो हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला मी सांगितले, हे डॉक्युमेंट तुम्ही प्रिंटआउट घ्या, माहिती भरा. आणि ज्यांना स्पेशली लेखनिक पाहिजे त्यांना मात्र जे 12 नंबरचा नमुना किंवा जे फिजिकली लिमिटेशन्स त्यांना येतात त्यांना लागणारे डॉक्युमेंट त्यांना मात्र हे नमुना क्रमांक 12 घेऊन जावं लागणार. बघा नमुना क्रमांक 12 त्यांनी मेन्शन केलाय, हे 12 नंबरचं, सॉरी 11 नंबरचं आहे. 11 नंबरचं मी इथे थोडं अपडेट करतो तुम्हाला. मी इथे 11 नंबरचं पाहिजे, इथे सुद्धा 11 नंबरचं पाहिजे. हे नमुना क्रमांक 11 आहे, तो तुम्हाला बनवून घेऊन जायचा आहे. ओके, EXTRA TIME आणि लेखनिकसाठी. आता पुढे परत त्यांनी काय सांगितलं बघा, लेखनिक आणि EXTRA TIME बाबत लिस्ट लावणार का? आता हे सगळं तुम्ही जेव्हा शिक्षणाधिकारी ऑफिसला जाल, त्यांच्याकडनं ऑथराईज परवानगी घ्याल, त्यानंतर तुमची लिस्ट लागणार असं त्यांनी या परिपत्रकात सांगितलेलं आहे. त्यांचंच परिपत्रक आहे 3.2 मध्ये तुम्ही बघू शकता. त्यांनी सांगितलंय पूर्व परवानगी दिलेल्या उमेदवारांची नावे आयोगाच्या नाही पुणे परिषदेच्या संकेतस्थळावरती परीक्षेपूर्वी प्रसिद्ध करण्यात येईल, हे त्यांनी लिखित स्वरूपात दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितलंय की परीक्षेला जाताना बरोबर काय घेऊन जायचं. त्यातला नंबर 1 बघा, ज्या उमेदवारांना बरोबर घेऊन जायचं लेखनिकाची आणि अनुग्रह कालावधीची पूर्व परवानगी घ्यायची असेल, दोघांची तुम्हाला गरज असेल तर त्यांनी बरोबर काय घेऊन जायचंय. पहिला मुद्दा त्यांचं काय की तुमचं सर्टिफिकेट जे तुम्ही स्वावलंबन किंवा SADM वरनं काढलेलं आहे, परमनंट असणार सर्टिफिकेटची मूळ कॉपी घेऊन जायची, मूळ प्रमाणपत्र आणि त्याची झेरॉक्स तुम्हाला बरोबर घेऊन जायची. त्यानंतर तुम्हाला नमुना क्रमांक 11 बघा, लिहिण्यासाठी तुम्ही सक्षम नाहीत, तुम्हाला आत्ता सांगितलं, नमुना क्रमांक 11 तोही तुम्हाला बरोबर घेऊन जायचंय. हे दोन डॉक्युमेंट झालेत. त्यानंतर काय घेऊन जायचंय, त्यानंतर तुम्हाला घेऊन जायचंय लेखनिकाचं आधार कार्ड, हे झालं तिसरं डॉक्युमेंट, आणि त्याची झेरॉक्स कॉपी, प्रत्येकाची मूळ आणि झेरॉक्स दोन्ही बरोबर घेऊन जायचंय. त्यानंतर लेखनिकाची मदत घेण्याची उमेदवारांना लेखनिकाचं द्यावायचं संयुक्तिक नमुना क्रमांक 9, तुम्हाला 9 नंबरचं नमुना क्रमांक आहे ते बरोबर घेऊन जायचं आहे. आणि लेखनिकाचा पासपोर्ट फोटो बरोबर ठेवायचा आहे तुम्हाला. आणि लेखनिक वापरण्यासंदर्भात तुम्ही नमुना क्रमांक 12 म्हणजे तुम्ही ओन स्वतःचा स्क्राईब वापरताय त्या संदर्भातला डॉक्युमेंट पण तुम्हाला बरोबर घेऊन जायचं आहे. हे डॉक्युमेंट कोणाला घेऊन जायचे, ज्यांना लेखनिक आणि EXTRA TIME पाहिजे त्यांनी हे डॉक्युमेंट बरोबर घेऊन जायचे. दुसरा मुद्दा काय, मग फक्त EXTRA TIME पाहिजे मला, फक्त EXTRA TIME, त्या उमेदवारांनी परीक्षेला बरोबर काय घेऊन जायचं आहे, तर त्यातला पहिला मुद्दा आहे तुम्हाला सांगितलेला की तुम्हाला 40% कमीत कमी असणारं तुमचं सर्टिफिकेट, दिव्यांगाचं सर्टिफिकेट बरोबर घेऊन जायचं आहे. त्यानंतर नमुना क्रमांक 11 तुम्हाला बरोबर घेऊन जायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 10 नंबरचा नमुना आहे कंपन्सेटरी टाइम संदर्भातला, तोही बरोबर घेऊन जायचा आहे. 3 डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर घेऊन जायचे.
अशा पद्धतीने दिव्यांग उमेदवारांसाठी आलेल्या ह्या सूचना आहेत. या संदर्भातल्या दोन PDF मी तुम्हाला आता दाखवल्या. ह्या दोन्ही PDF तुम्हाला जर पाहिजे असेल, जी की MPSC ची एक PDF आहे, ही MPSC ची PDF आहे, ज्यामध्ये नमुना क्रमांक 9, 10, 11, 12 तुम्हाला बघायला मिळेल प्रिंटआउटसाठी. आणि तुम्हाला परिषदेकडनं डिसेबिलिटी रूल्स ऑलरेडी इथे टाकलेला आहे, त्यामधले प्रपत्र 1, 2, 3 प्रिंटआउट घ्यावे लागणार आहे. म्हणजे एकूण 7 डॉक्युमेंट आहे, लागेल त्याने ती प्रिंट करून घ्यायची, माहिती भरायची आणि बरोबर ठेवायची आहे. या संदर्भात काही लागलं तर आमचा जो हेल्पलाईन नंबर मी तुम्हाला सांगणार आहे त्या नंबरला कॉल करून तुम्ही PDF मागून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे असेलच तर जे प्रिंटआउट घेऊन तुम्ही रेडी करून ठेवा. आता या संदर्भात तुम्हाला जर स्कोअर वाढवायचा असेल तुम्हाला मी गॅरंटी देतो ही बॅच तुम्ही लगेच जॉईन करा, ज्या बॅचमध्ये तुम्हाला टू the point IBPS पॅटर्ननुसार महत्त्वाच्या टॉपिकवरती भर देऊन राहिलेल्या दिवसामध्ये ते टॉपिक तुम्हाला शिकवणार आहे. दिव्यांग उमेदवारांचा कट ऑफ कमी लागतो पण कॉम्पिटिशन पण असते. सो लगेच ही बॅच जॉईन करा. 999 प्लस GST मध्ये तुम्हाला <clears throat> लाईव्ह बॅच, रेकॉर्ड बॅच आणि तुम्हाला 500 टेस्ट सिरीज सुद्धा मोफत असणार आहे. बॅचचं नाव काय आहे? गुरु 6.0. पुस्तकांची तुम्हाला जर आवश्यकता असेल तर कंबो पॅकमध्ये पुस्तकं मागू शकता, ज्यामध्ये डिस्काउंट पण तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून पुस्तकं हवी तर पुस्तके, बॅच हवी तर बॅच, टेस्ट सिरीज हवी तर टेस्ट सिरीज नक्कीच परचेस करू शकता. आणि या संदर्भात तुम्हाला PDF पाहिजे असेल किंवा बॅचेस बद्दल काही अडचण असेल तर हा हेल्पलाईन नंबर आहे 8888996116, ह्या नंबरला एक कॉल करून आपण विशेष माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.